मला हे सांगायचंय, संगतीचे माणसाच्या जीवनावर फार मोठे परिणाम होताना आपण पाहतो. घडणं आणि बिघडणं संगतीवर अवलंबून आहे. काय झालं, एक माताजी का साधूकडे गेल्या आणि म्हणल्या, महाराज मला एकुलता एक मुलगा आहे, पण माझी अशी इच्छा आहे त्याचं भविष्य तुम्ही सांगावं, पुढं नेमकं ते कोण होणार आहे, काय त्याच्या जीवनामध्ये घडणार आहे, तुम्ही सगळं मला सांगा सांगा सांगा. आणि ते भविष्य सांगण्याकरता जर त्याची जन्मपत्रिका लागत असेल तर मी तुम्हाला आणून देते. महाराज म्हणले त्याची काही आवश्यकता नाही. बरं ठीक आहे म्हणे, त्याचा हात बघून तुम्ही भविष्य सांगा. म्हणजे त्याचा हात सुद्धा बघायची गरज गरज नाही नाही नाही. बरं ठीक आहे, मग त्याचा तुम्ही चेहरा बघून भविष्य सांगा. महाराज म्हणले मी त्याचं तोंड सुद्धा बघणार नाही. मग मात्र त्या माताजी म्हणल्या, तुम्ही त्याची कुंडली पाहणार नाहीत, तुम्ही त्याचा हात पाहणार नाहीत, तुम्ही त्याचा चेहरा पाहणार नाहीत, भविष्य कसं सांगणार? म्हणले आईसाहेब मी सांगतो तेवढं करा, मी जो प्रश्न विचारणार आहे त्याचं उत्तर द्या, लगेच भविष्य सांगतो. म्हणले तसं काय प्रश्न आहे तुमचा? फक्त मला एवढंच सांगा, सद्यस्थितीत तुमचा मुलगा कोणाच्या संगतीत आहे? आजची संगती हे उद्याचं जीवन घडवणारी आहे. आजची संगती उद्याचं जीवन बिघडवणारी आहे. विठ्ठल. विशेष सांगायचं ठरलं, संगतीचे परिणाम माणसावरच होतात असं नाही. काय काय संगतीचे परिणाम माणसावरच होतात असं नाही, संगतीचे परिणाम. बघा किती मोठा शब्द प्रयोग केलाय. कुसंगे नाडीला साधू
कुसंगे नाडीला साधू जैसा,
कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा.
नाच्या संगे हिराजो भंगला, कुसंगे नाडीला माणूस जैसा नाही, कुसंगे नाडीला जीव जैसा नाही. काय वापर केला शब्दप्रयोग बघा श्री तुकोबारायांचा. कुसंगे नाडीला साधू जैसा, म्हणजे संगतीचा परिणाम माणसावर होईल याच काही विशेष नाही, हे विशेष आहे. संगतीचा परिणाम साधूवर होत असतो. विठ्ठल.
श्री तुकोबारायांची भाषा बघा किती सुंदर आहे. तुकोबाराय म्हणतात, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, हिरा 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 ओरिजिनल हिरा आयरनीवर ठेवून घनानं जरी हाणला तरी ती फुटत नाही.
हिरा ठेवता
म्हणजे ओरिजिनल हिरा फुटत नाही.
वाचे
काय ओरिजिनल हिरा फुटत नाही, आणि जे फुटतात ते ओरिजिनल नसतात.
फुटत नाही, ओरिजिनल नसतात.
ओरिजिनल हिरा फुटत नाही, घनानं बी हाणला तरी फुटत नाही. जेवढे बी घनानं हाणल्यावर फुटलेत कसे आहेत? डुप्लिकेट आहेत, ओरिजिनल नाही. तसला हिरा घनानं हाणला तरी न फुटणारा हिरा त्याच्या नुसता जवळ ढेकून नेला, करणीचा होय.
सुरा
महाराजाकडे म्हणतात
तोची मोल होय खरा,
तोची मोल पावे
तो चिमोल पावे खरा, करणीचा होय.
खरा होय चुरा,
हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय.
जो करणीचा होय चुरा.
ही प्रमाण बऱ्याच दिवसापासून म्हणजे संस्थेत असतानापासून वाचनात गेलेलं आहे. प्रॅक्टिकली करून बघण्याची इच्छा आहे, ढेकून धरून ठेवलं आहे. हिरा असला तर उपलब्ध तेवढा, म्हणजे समोरासमोर प्रॅक्टिकली आपल्याला करून बघता येईल. तुकोबारायांच्या बोलण्यात किती तथ्य आहे, पण संतांचं बोलणं हे विशेष आहे महाराज. हा, तुकोबाराय म्हणतात तेवढा टणक असणारा हिरा ढेकणाच्या संगतीत आला की दुभंगतो. तद्वत संगतीचा परिणाम माणसावरच होतो असं नाही, जीवावर होतो असं नाही, साधूवर परिणाम व्हावा एवढी संगती खतरनाक आहे. विठ्ठल विठ्ठल म्हणले प्रमाण असेल पण याला काही पुरावा, माझा अधिकार नाही, पण क्षमा मागून बोलतो महाराज, अधिकार नाही. कारण मोठे माणसं जो शब्द प्रयोग करतात तो शब्द प्रयोग सर्वसामान्यांना करू नये, आपला काय अधिकार आहे, पण क्षमा मागून बोलतो. भीष्माचार्यांसारख्यांना चौर्य कर्म घडावं, काय का घडलं? दुर्योधनाच्या संगतीचा परिणाम. भीष्माचार्यांसारख्यांना चौर्यकर्म घडावं. विराटाच्या राज्यातून हजारो गायी चोरून आणल्या. म्हणजे संगतीचा परिणाम साधूवर सुद्धा होतो हे नाकारता येत नाही. विशेष विशेष असे परिणाम आहेत संगतीचे. आणि मग ते परिणाम भोगत असताना सामान्य परिणाम नसतात, साधारण परिणाम नसतात. आणि म्हणून माणसानं मनुष्य देहाच्या प्राप्तीनंतर परिणामाचा विचार करूनच संगती करावी. विठ्ठल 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 विठ्ठल. काय झालं एकदा मानसरोवरातला राजहंस, राजहंस पक्षी आपण ऐकून आहोत. राजहंस पक्षाची अशी विशेषता आहे, ती फक्त मोत्याचा चारा खाते.
राजहंसाचा मोतियाचा मोतियाचा राजहंसाचा मोतियाचा
राजहंसाचा मोतियाचा मोतियाचा राजहंसाचा मोतियाचा.
कावळे ढोपरा कंकर तितीरा राजहंसाचा मोतियाचा राजहंसाचा मोतियाचा.
कावळे ढोपरा कंकर तितीरा राजहंसाचा
राजहंसाचा मोतियाचा.
कावळे ढोपरा कंकर तितिरा राजहंसा चारा मोतियाचा. कावळेचा आपण पाहतो, पण एक तितीर नावाचा पक्षी आहे, ती दगडच खाते. काय खाते? त्याला दुसरं काहीच आवडत नाही. त्याच्या आवडीचं काय? ते दगडच इचून खाते महाराज. कसली त्याची पचनशक्ती. पक्षी कोणता पक्षी? तितीर नावाचा पक्षी. कबीर महाराज म्हणतात ना, तितीर कंकर खावे उसको सतावे काम, आणि जो घी मक्खन खावे उसका जाने राम.
काय बाबा यांच्याबद्दल नका बाबा म्हणले बोलायचं, पण ही जी मला माहिती आहे ती सांगतो. काय कंकर तितीर खावे उसको सतावे काम, दगड खाऊन त्याला काम सतावतंय. आणि काय महाराज, घी मक्खन खावे उसका जाने राम. हा, ती कंकर, तितीर नावाचा पक्षी, कंकर म्हणजे ते दगड खाते महाराज. हो, तर ती राजहंस जी पक्षी आहे ती फक्त काय खाते? मोतिया चारा. राजहंसा चारा मोतियाचा, फक्त मोतीच. त्याच्याकडं अनेक एक विशेष कला आहे त्या राजहंसाकडं. वेगळे क्षीरांनी पाणी, राजहंसा गोडी वेगळाली. दुधन पाणी मिक्स करून जरी त्याच्या समोर ठेवलं ते पाणी आणि दूध वेगळं वेगळं करतंय महाराज. कसली ताकद आहे. पण काय झालंय का, असला राजहंस उग रस्त्यात भेट झाली कोणाची? कावळ्याची. कोणाची? कावळ्याची. कोणत्या गावचे, कसं काय, कुठून आला, बोलता बोलता असली त्यांची मैत्री जमली, बोलूच नका, घनिष्ठ मैत्री. कुणाची कुणाची? राजहंसाची आणि कावळ्याची. एवढी घनिष्ठ मैत्री जमली, तासन तास दोघांनी तंबाखूला चुना लावित लावित इड्यावर इडे इड्यावर इडे आणि गप्पा हाणायच्या. सुंदर असं एक जंगल, त्यातलं एक त्यांचं ठरलेलं झाड, हे ना असं इकून बसायचं, त्यांना पुढल्या फांदीवर बसायचं आणि तासन तास दोघांची चर्चा. काय म्हणतंय हरभर आणि सोयाबीन इकलं का, कसं भाव इकलं, अशी घोळून चर्चा चालायची. कुणाची कुणाची? राजहंसाची आणि कावळ्याची. एके दिवशी ही दोघ जण चर्चा करत असताना प्रकार असा घडला, त्या राज्याचा राजा शिकारीसाठी वनात आलेला होता. थकलेला भागलेला, हातात धनुष्य आहे, घनदाट छाया दिसली, विश्रांती करावी म्हणून त्या झाडाखाली थांबला, ज्या झाडावर ही दोघ जण गप्पा हाणीत होते.
बसला बसला डुकली येली, म्हणलं थोडा आरामच करू, मग अंग टाकलं. बघता बघता सूर्यदेव असे मावळतीकडे प्रवास करत होते. दिवस कल्ल्याबरोबर असं झालं, फांदीतून सूर्यकिरण राजाच्या तोंडावर पडू लागले आणि त्याच्यामुळं राजाची झोप मोड होऊ लागली. हे बघितलं कोणी? राजहंसानं. अरे म्हणलं राजा आहे, अरे प्रजेचं सुखदुःख जाणणारा असतो, प्रजेचं पालन करणारा असतो, हित करणारा असतो. याची झोप जर पूर्ण झाली तर पुन्हा हा प्रजेचं पालन करण्याकरता समर्थ होईल, याला सामर्थ्य मिळेल, एक नवी जागृती त्याला मिळेल, नवी शक्ती त्याला प्राप्त होईल. आणि सूर्यकिरणामुळे जर याची झोप मोडत असेल, हे देवानं मला मोठे मोठे पंख दिलेले काय कामाचे. त्यानं महाराज त्या राजहंसानं दोन्ही पंख उघडले आणि ती सूर्याची किरण थोपून धरले. पुन्हा राजा शांत झोपला. तेवढ्याच वेळात कावळ्यानं राजाला गण लावला. गण लावायचं कळत कळालं का नाही? कावळ्यानं बसलेल्या जागेहून राजाला गण लावला. तर बदकन कपाळावर पडल्याबरोबर खडबडून राजा जागा झाला, दच दचकून जागा झाला. अरे राजा आहे मी, माझीच झोप मोडतो. त्यानं ती गण लावून गेलं निघून ती उडून. पण ही जी पंख पसरून बसलं होतं बिचारा, परोपकारी ज्याचं जीवन, कोण आहे म्हणून असं वरमान करायला गेला की राजहंस दिसला. यानंच माझी झोप मोड मोडली म्हणला. लगेच हातात धनुष्य घेतला, बाण चढवला आणि जी सोडला, ठार झाला. कोण? राजहंस. काय दोष, काय गुन्हा, गुन्हा, कसली चूक? चूक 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 नसताना, गुन्हा नसताना प्राणानिशी मुकावं लागलं. कशाचा परिणाम? संगतीचा परिणाम. असे बरेचसे राजहंस कावळ्याच्या संगतीमुळे बेजारीत आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.